विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर प्रचारात गाजलेल्या विकासाचा वादा आपला राजू दादा ह्या वाक्याचा आता येतो प्रत्यय. इचोरा जिल्हा परिषद गणात आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते विविध कामाचे भूमिपूजन. इचोरा जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक गावात आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन पार पडले. आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते दिनांक चोवीस जानेवारी शुक्रवार रोजी सावळी सदोबा इचोरा जिल्हा परिषद मतदारसंघातील मौजा खडका तांडा, कापेश्वर, उमरी, पळशी, शिवरतांडा, सावळी सदोबा, माळेगाव, इचोरा, नाईकनगर, बेलोरा, केजरा या गावात सिमेंट रस्ता, सभा मंडप, स्मशानभूमीचे सौंदर्यकरण, खडीकरण, पांदण रस्ता अशा विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी त्यांच्यासोबत यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश राठोड, भाजप जिल्हा उपाध्यक्ष विपिन राठोड, तालुका अध्यक्ष किसन राठोड, भास्कर जगताप, विजय समगीर, कैलास उकले, सुरेश महल्ले, अहेमद तंवर, डॉक्टर चारू राघोरते, डॉ बन मोरे, गजानन शिंदे, अज्ज मारबते, प्रशांत सोनटक्के, पिंटू बोटरे, संतोष बोटरे, रमेश मुरखे, मारुती ठाकरे, प्रकाश निळकंठ राठोड, शामराव देवकते, विठ्ठल राठोड, उत्तमराव मिरासे सर्व सरपंच, उपसरपंच व ग्राम सदस्य तथा विविध सहकारी संस्थाचे पदाधिकारी आणि ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.